नमस्कार प्रेक्षकांनो, आजच्या भागाच्या प्रोमोमध्ये काव्या माननीला सरळ प्रश्न विचारते आणि म्हणत असते, तुम्ही आज तुमच्या मुलाच्या बायकोशी चांगलं वागत आहात, काव्या देशमुखशी नाही. बरोबर बोलते ना मी? अजूनही तुम्ही मला सून म्हणून स्वीकारायला तयार नाहीत हे मान्य करा. तर नंदिनी जीवाची समजूत काढत त्याला धीर देण्याचा प्रयत्न करत आहेत. त्याच्या खांद्यावरती हात ठेवून त्याला म्हणत असते, तुम्ही हे सगळं मुद्दाम केलं नाहीत हे मला माहिती आहे. हे सगळं काही घडवून आणलेलं आहे आणि यात तुमची काहीच चूक नाही. पण मी तरी काय करू? पंधरा दिवसामध्ये सात दिवस निघून गेले आहेत आणि हातामधून सगळंच निसटून चाललं आहे. या सगळ्यातून मी कसा मार्ग काढू जीवा? मला खरंच काही कळत नाही. तुम्हीच आता मार्ग दाखवा मला. तर इकडे काव्या माननीला म्हणत असते, तुम्हाला माझ्या अफेअरबद्दल जाणून घ्यायचं होतं. त्या मुलाच्या तोंडून आमचं अफेअर चालू आहे की नाही हे सत्य तुम्हाला जाणून घ्यायचं होतं. ते सत्य आता आज मी तुमच्यासमोर उघडकीस आणते. आहेत तुमच्यात हिंमत ऐकून घेण्याची, तर मी आज तुम्हाला सांगायला तयार आहे. लग्नाच्या अगोदर जीवाबरोबर अफेअर होतं हे सत्य माननीसमोर उघडकीस आणणार आहे काव्या. तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.